चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज झालेली आहे. काय गुड न्यूज आहे सविस्तर संपूर्ण माहिती. निवडणुकीचा कार्यक्रम आहे, परंतु लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टोटल पैसे येणार आहेत चार हजार पाचशे रुपये. कोणत्या महिलांना येणार आहे ते सविस्तर माहिती पाहणार. नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा सुद्धा हप्ता येणार आहे. हप्त्याला वेळ लागणार आहे, लक्षात ठेवा, हप्त्याला वेळ लागणार आहे. उद्या परवा तेरवापर्यंत तुमचे पैसे येणार नाहीत, शक्यता कमी आहे. कशामुळे ही सगळी माहिती या व्हिडिओमुळे तुम्हाला. काही वेळेस असं झालेलं आहे की एकदा तीन हप्ते आले, दोन हप्ते आले, तशी ह्यावेळेस प्रक्रिया किंवा यावेळेस प्रोसेस होऊ शकते, शक्यता आहे एवढे सरकारने. त्यामुळे लाडकी बहीण योजना सरकार निर्माण करण्याचं कारण आहे ज्या गरजवंत महिला आहेत, गरजू आहेत, त्यांना दर महिन्याला काहीतरी हातभार लागावा. पण सरकार हातभार लागायचं सोडून दिले आणि त्यांना पूर्ण महिना नोव्हेंबर संपलाय, डिसेंबर त्या ठिकाणी तारीख पूर्ण पंधरा दिवस संपून गेलेले आहे. आज एकोणीस तारीख आहे डिसेंबरची, नंतर जानेवारी महिना आहे. मग तुम्ही ही जी काय लाडकी बहीण योजना सुरू केली त्याचा उद्देश काय आहे की ज्या महिलांसाठी गरजू आहेत, गरजवंत, त्यांना काहीतरी महिन्याला हातभार लागेल त्यांच्या संसारासाठी, म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तुम्ही नोव्हेंबर पूर्ण संपून टाकलाय, ठीक आहे, डिसेंबर संपायच्या मागं आलाय, अजून नोव्हेंबरचे पैसे आले नाहीये. पण लाडक्या बहिणीनो, सरकार किंवा त्या ठिकाणी जी महत्त्वाची अपडेट त्यानुसार निवडणुकीची प्रोसेस आहे, आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एक चार हजार पाचशे रुपये किंवा एक नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात येतील. एक उशीर होऊ शकतो, शक्यता आहे. त्यामुळे सरकारने लाडक्या बहिणीला एक चार हजार पाचशे रुपये वाटप जर एक रकमे केले तर त्या लाडक्या बहिणीला किमान या चार हजार पाचशे रुपयाचं काहीतरी एक चांगल्या प्रकारे काम करता येईल पंधराशे रुपयापेक्षा. त्यामुळे लाडक्या बहिणीला एक आनंदाची बातमी, गुड न्यूज आहे. आता ही सविस्तर जी गुड न्यूज आहे या संदर्भात जर पाहिले असेल तर बघा, निवडणुकीची काय प्रोसेस आहे ती कशी आहे. तर निवडणुकीचा हा कार्यक्रम आहे ज्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी एक तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान आहे. ना जे काय अर्ज आहे त्याची छाननी करण्याचा कार्यक्रम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि अर्ज मागे घेण्याचा जो आहे तो दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. त्याच्यानंतर निवडणूक चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवाराची यादी हे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे आणि प्रत्यक्ष मतदानाचा दिनांक हा पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे आणि मतमोजणी ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस याच दिवशी आहे. ठीक आहे, मतमोजणी थोडंसं मागे पुढे जायला हरकत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा, तुमची जी काही ई केवायसीची प्रोसेस आहे ती आहे एकतीस डिसेंबर, ही तारीख लक्षात ठेवा. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तुमची शेवटची तारीख आहे ई केवायसी. परत मग सरकारकडे त्या ठिकाणी म्हणणं नसावं की तुम्ही ई केवायसी केली नाहीये म्हणून आम्ही तुमचा हप्ता देणार नाही, असं न होण्यापेक्षा तुम्ही तुमचं काम करून टाका. म्हणजे मग हप्ता देण्याचं त्यांचं जे काही काम आहे ते ते करत राहतील. काही प्रॉब्लेम असेल तर आपला नंबर दिलाय, संपर्क करा. ई केवायसी जी साईट आहे ती व्यवस्थित सुरू आहे, त्यामुळे मोबाईलहून करा, लॅपटॉपहून करा, कुठूनही करा. तुमच्या घरातला मुलगा असेल, ताई असेल, ज्यांना या मोबाईलविषयी माहिती भरपूर जणांना आहे, जे लहान लहान मुलं आहेत, शिकलेले शाळेतले आहेत, ठीक आहे, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही के वाय सी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची. आता या संदर्भात काय म्हटलेलं आहे, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तीनही हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. शक्यता आहे चार हजार पाचशे रुपये एक रकमी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होऊ शकतं. तुम्हाला वाटतं का सरकारने या ठिकाणी हे पूर्ण पैसे देणं अपेक्षित आहे? बघा, परत कमेंट करू नका की सर पैसे दोन महिन्याचेच आले आम्हाला, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आले, जानेवारीचे नाही आले. हे सरकार त्या ठिकाणी त्यांनी अधिकृतपणे अजूनही ट्विटरच्या माध्यमातून महिला व बालकल्याण मंत्री प्रत्येक हप्त्याच्या वेळेस तुम्हाला सांगतात की आज पैसे जमा होतील, इतके पैसे जमा होतील. जे काही पैसे तुमचे मंजूर झाले, जो काय जी आर आलेला आहे तो फक्त नोव्हेंबरचा आलेला आहे, डिसेंबर महिन्याचा आलेला नाही. परंतु एवढा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये उशिरा पैसे आले पंधरा तारखेनंतर, तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी मिळून तीन महिन्याचे एकत्रित पैसे येतील. शक्यता लाडक्या बहिणो सध्याच्याला कुठल्याच गोष्टीवर विश्वास ठेवू नका की पैसे उद्या येतील परवा येतील. जोपर्यंत महिला बालकल्याण मंत्री अधिकृतपणे जाहीर करत नाहीत की आम्ही पैसे या दिवशी पाठवणार आहोत, तोपर्यंत कोणाचीच बातमी खरी नाहीये. फक्त हे तुम्हाला दिलेलं एक महत्त्वाचे अपडेट आहे की यापर्यंत तुम्हाला पैसे येऊ शकतात, इतके पैसे येऊ शकतात, हे सरळ सरळ आहे. आता इथं जर पाहिलं असेल लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये येणार आहे. ठीक आहे, किती येणार आहे तर चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहे, तीन महिन्याचे एकत्र येणार. आता याचे कारण तुम्हाला सुद्धा दिलेलं आहे. शक्यता काय आहे बघा, महिलांच्या खात्यामध्ये एकूण तीन महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हे जे काही हप्ते हे तुमच्या खात्यात येण्यासंदर्भात माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेवर महत्त्वाची बातमी, काय बातमी आहे? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे, येतीलच शंभर टक्के नाही. लाडक्या बहिणीच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये जमा होतील. डिसेंबर महिन्याचे पहिले पंधरा दिवस उलटून गेलेले आहे. बघा, डिसेंबर महिन्याचे पहिले पंधरा दिवस म्हणजे तुमचा नोव्हेंबर संपलाय. ठीक आहे, डिसेंबर जो महिना आहे त्या डिसेंबरची आज एकोणावीस तारीख आहे, राहिले अकरा बारा दिवस. ठीक आहे, मग त्यानंतर निवडणुकीची प्रोसेस आहे, आचारसंहिता आहे, मतदान आहे, निवडणूक निकाल आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला या दिवसाचे आणि पुढं जानेवारी महिना आहे, जानेवारीचे सुद्धा जर पंधरा दिवस जात असतील, सोळा दिवस जात असतील, तर एकंदरीत तीन महिन्याचे मिळून तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. बघा, तरीही अजूनही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीयेत. नोव्हेंबर सोबतच डिसेंबरचा हप्ता देखील दिला नाही, त्यामुळे महिलांना पैसे कधी मिळणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. दरम्यान आता नोव्हेंबर डिसेंबर हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचं कारण तुम्हाला निवडणूक मी सांगितलं, डिटेल निवडणुकीचा जो काय वेळापत्रक आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे, वर्तवली जात आहे. याच सोबत आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्याचे पैसे एकत्र येणार असल्याची सुद्धा त्या ठिकाणी अनेक न्यूजच्या माध्यमातून किंवा महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पैसे प्रत्यक्ष तुम्हाला किती येतील हे प्रत्यक्ष ज्यावेळेस महिला बालकल्याण मंत्री जसं प्रत्येक वेळेस ट्विटरच्या माध्यमातून सांगतात तसं सांगितल्याशिवाय अजूनही त्या ठिकाणी कुठलीही बातमी शंभर टक्के खरं नाही, लक्षात ठेवा. लाडकीच्या खात्यावर येणार चार हजार पाचशे रुपये. लाडकी बहीण योजना नोव्हेंबर डिसेंबर एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशातच जानेवारीचा हप्ता देखील म्हणजे तुम्हाला नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना या दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र येणार होते. त्याच्यामध्ये आता निवडणुकीची प्रोसेस लागल्यामुळे तो हप्ता सुद्धा तुमचा लांबणार आहे. लांबण्यामुळेच मग जानेवारीचा हप्ता देखील तुम्हाला याच सोबत दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कदाचित जानेवारी महिन्यातच तिन्ही हप्ते दिले जाऊ शकतात. तीन महिन्याचे एकूण चार हजार पाचशे रुपये एकत्र दिले जाऊ शकतात. दरम्यान याबाबत कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, म्हणजे फक्त एक अंदाज लावलेला आहे की चार हजार पाचशे येतील. शक्यता आहे नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार येतील, परंतु निवडणुकीची प्रोसेस असल्यामुळे शक्यता आहे तुमच्या खात्यामध्ये एकंदरीत चार हजार पाचशे येऊ शकतात. त्या संदर्भात सुद्धा त्यांना निवडणुकीची प्रोसेस झाल्याच्या नंतर जी आर काढावं लागेल की आम्ही नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी एकत्रित तीन महिन्याचे पैसे, त्यासोबत जो काही निधी आहे एवढा निधी मंजूर केलेला आहे तो त्यांच्याकडे असेल तर ठीक आहे, नाहीतर इतर विभागाचा खात्याचा निधी परत लाडक्या बहिणीला देण्यासाठी वळावं लागणार, त्यात संपूर्ण माहिती नमूद करावं लागणार आहे आणि मग तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण. परंतु नोव्हेंबर हप्ता जो आहे त्याचे पैसे ऑलरेडी मंजूर झालेले आहेत, महिला बाल विकास खात्याकडे ते आहेत, ते पैसे तुमच्या खात्यात येऊ शकतात. पैशाला उशीर झाला यायला म्हणून तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी येऊ शकतात किंवा नोव्हेंबर डिसेंबरचे येऊ शकतात, परंतु पैसे मंजूर कोणत्या महिन्याचे आहेत? फक्त आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचे दोनशे त्रेसष्ट काहीतरी कोटी पंचेचाळीस लाख एवढे पैसे मंजूर आहेत. त्यानंतर माहिती महिला बालकल्याण मंत्री देतील. हा व्हिडिओ आवडला असेल लक्षात ठेवा, यात कुठल्याही प्रकारे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे, कुठला हप्ता येईल, कुठले पैसे मंजूर झालेत, शक्यता काय आहे या संदर्भात. आणि तुमची ई के वाय सी प्रक्रिया अजूनही झाली नसेल तर सगळ्या महिलांना विनंती आहे ई के वाय सी प्रक्रिया करून घ्या. काही महिला आहेत ज्यांनी ई के वाय सी केली किंवा नाही केली तरी तुमचे पैसे येणार नाहीत, कारण की त्यांचं उत्पन्न अडीच लाख रुपये जास्त आहे. काही महिला आहेत ज्यांना मागच्या दोन महिन्यापासून हप्ते येत नव्हते, म्हणजे ज्यांना ऑक्टोबरचा हप्ता आलेला आहे, ठीक आहे, परंतु काही महिलांना ऑक्टोबरचा सुद्धा आला नाहीये, सप्टेंबरचा सुद्धा आला नाही, अशा महिलांनी ई के वाय सी करा.
शक्यता आहे ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला पैसे येतील. मागे जर पाहिलं असेल तुम्ही तर एक साडेदहा लाख महिला ज्या होत्या अपात्र झाल्या होत्या, परंतु त्यांना ई के वाय सीच्या नंतर पैसे येत आलेले आहेत. मागचे आले नाही पण त्या त्या महिन्याचे पैसे आले, त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे येऊ शकतात. आणि काही महिला जर असं असेल, त्यांचे मिस्टर असतील जे इन्कम टॅक्स भरत असतील, उत्पन्न जास्त असेल, ई के वाय सी करत नसतील तर ई के वाय सी करून घ्या ताईंनो, कारण की असंही तुम्ही ई के वाय सी नाही केलं तुमचे पैसे येणार नाहीत. शक्यता ई के वाय सी केल्यावर किमान पैसे येऊ शकतात. सगळ्या महिलांना विनंती आहे, तुम्ही खूप पैशाची वाट बघताय, पण ताई अजूनही कुठल्या प्रकारे सरकारकडून अधिकृत माहिती आली नाही की आम्ही या आज एकोणीस तारीख आहे, उद्या वीस तारीख आहे, एकवीस आहे, बावीस आहे, तेवीस आहे, चोवीस की तीस एकतीस तारखेपर्यंत आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करू असं अधिकृत नाही आलं. ज्यावेळेस येईल मी तुम्हाला तुमच्यापर्यंत ही बातमी नक्की देईल, परंतु सध्याच्याला तुम्ही या हप्त्यासंदर्भात अजिबात वाट बघू नका, कारण की सद कधी हप्ता येईल, हप्त्याला थोडा उशीरच होणार आहे. शक्यता आहे तुम्हाला जास्त पैसे मिळू शकतात. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. खूप वेळा सांगितलं मी, लाडक्या बहिणी तुमची सातवी पास असेल तर न्यायालयाची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पंधरा डिसेंबरला फॉर्म भरायला सुरुवात झाली, पाच जानेवारी शेवटची तारीख आहे. सातवी पासवर कोणीही फॉर्म भरू शकता, फॉर्म नसेल भरला तर भरून घ्या, थांबतोय. आणि सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.